ते हे यवतेश्वरांचं मंदिर बघा, पांडवकालीन मंदिर आहे, खूप प्राचीन मंदिर आहे आणि ह्या मंदिरात आल्यानंतर खूप शांत वाटतंय, बरं वाटतंय. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे असे दोन नंदी आहेत. तर हे 10व्या 11व्या शतकातलं हे मंदिर आहे, खूप प्राचीन आहे आणि इकडे खूप शांत आहे. इथे बरेचसे उत्सव साजरे होतात आणि खूप सुंदर असं मंदिर आहे बघा. जय भोलेनाथ. यवतेश्वर मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत आपण. तुम्हाला परिसर दाखवते मंदिराच्या आजूबाजूचा. खूप निसर्गरम्य असा परिसर आहे आणि हे ते मंदिर आहे यवतेश्वर मंदिर. तर आता आपण जाऊया, जायचा रस्ता तिथून आहे मंदिरात. चला तर आता आपण मंदिरात जाऊया. खूप प्राचीनकालीन हे मंदिर आहे असं म्हणतात. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य एक असं आहे की इथे दोन नंदी आहेत. इथे दोन नंदी आहेत, हे बघा. ह्या मंदिराचं एक खास वैशिष्ट्य आहे की इकडे दोन नंदी आहे. ही बघा, इथे काळभैरवाचं मंदिर.
उचलून सोडणं असं डावा सोडायला गुणाचा की बुवा हे आहे, हे सत्य आहे.
या मंदिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथे दोन नंदी आहेत. मी आत्तापर्यंत कुठल्याही महादेवाचं मंदिर हे दोन नंदींचं पाहिलं नव्हतं. याच्या पाठीमागची काय कथा आहे ते आपण कोणाला तरी विचारूया इथे.
डावा कसा सोडा गुणाचा, नाहीतर आता मी सांगेन.
हे बघा इथे सौ राधाबाई भूतो दुर्पत यांनी केले 1845. हे बघा, द्रविड फरसं राधाबाई 1845 साला मंदिर आहे. हे बघा, नंदीचं दर्शन घ्या.
मंदिर आहे नाही, फरशी बसवली त्या त्या टायमाला फरशी बसवलेली होती.
ओके, त्या टायमाला 1845ला फरशी मंदिर किती, तुम्ही जरा द्याल का माहिती?
10व्या 11व्या शतकातलं आहे.
एक आपण एक आहे तिकडे महाराज, त्यांच्याकडून माहिती घेऊया. एक मिनिट महाराज, आपलं नाव सांगून थोडीशी माहिती द्याल का आम्हाला, आमच्या सर्व प्रेक्षकांना? तुमचं नाव?
माझं नाव जनार्दन पुजारी यवतेश्वर.
ओके.
हे पूर्वीन काळपासूनच हे स्वयंभू स्थान असल्यामुळे इथं दोन नंदी आहेत आणि देवाची पूजा सकाळी लवकर असते. काय दोन नंदी असण्याचं कारण म्हणजे ते स्वयंभू स्थान आहे.
आणि हे मंदिर
हे पूर्वीपासून त्याची आरती वगैरे तशी आहे की बुवा पहिला नंदी, दुसरा चंडी, तिसरा नंदी यावे, चौथे सोमसूत्र लिंगे पाच परिसावे, असे पुढे 2-3 अजून कडवी आहेत. तर त्या अशा पद्धतीतलं हे देवस्थान आहे, म्हणून डबल नंदी आहेत.
किती वर्षापासूनचं आहे? देव
हे 10व्या 11व्या शतकातलं आहे.
10व्या 11व्या शतकातलं आहे.
10वं संपतात 11वं लागतात, अशा वेळेतलं ते देवस्थान आहे.
ओके. आणि इथे म्हणजे उत्सव वगैरे त्या काय साजरे होतात?
हा, इथं उत्सव दसरा श्रावण महिन्यात सुरुवात होते. दसरा श्रावणात भरपूर अफाट गर्दी असते. दर सोमवारी कमीत कमी 4-5 हजार लोक येऊन जातात देवाला दर्शनाला प्रत्येक सोमवारी.
ओके.
आणि त्यानंतर दसऱ्यामध्ये 9 दिवस इथं 9 दिवसाचा उत्सव असतो.
इथे म्हणजे हे जागृत देवस्थान आहे असं बोललं जातं.
हा, हे जागृत स्थान देवस्थान आहे. नवसाला पावणार आहे महादेवाचं, काळभैरवाचं.
आणि हे महादेवाचं मंदिर, हे कालभैरव आहे.
हे काळभैरव.
हे दर्शन घ्या तुम्ही कालभैरवाचं.
शिवरात्र आहे, दीपावली आहे. असे दीपावलीला यात्रा भरते.
या.
तर आम्रवृक्षाच्या रूपातून दर्शन दिलं जातं. मोहर येतो तिसऱ्या आरतीला.
ओके.
हा, ते 5 पुजारी वर झाडावर चढून काढतात आणि पुजाऱ्याच्या हातात देऊन ते इथपर्यंत मिरवणूक येते. त्यावेळेला त्याला ज्वारीसारख्या कैऱ्या येतात.
ओके. सूक्ष्म रूपात देतात का दर्शन?
सूक्ष्म.
ओके.
आपण कुठून आला?
मुंबई. Thank you.
तर अशा प्रकारचं वैशिष्ट्य आहे या मंदिराचं. यवतेश्वर मंदिर सातारा जिल्ह्यामध्ये आहे.
तुम्हाला माहिती मी सांगितली.
थोडक्यात माहिती सांगितलेली आहे त्यांनी. बघा, हे अशा प्रकारचं मंदिर आहे आणि तुम्हाला मी आता यवतेश्वरांचं दर्शन घडवून आणते.
पांडवकालीन मंदिर आहे.
पांडवकालीन, हे बघा, हे पांडवकालीन मंदिर आहे. तर हे आहे सातारा जिल्ह्याचं यवतेश्वर यांचं मंदिर. पांडवकालीन मंदिर आहे, फार प्राचीन मंदिर आहे हे. आणि इथे यांचं वैशिष्ट्य आहे याचे हे दोन नंदी, असे दोन नंदी असलेलं हे प्राचीनकालीन मंदिर आहे. तर तुम्ही नक्कीच सर्वजण या आणि इथे प्राचीनकालीन मंदिराचं श्री वज्र यवतेश्वरांचं तुम्ही दर्शन घ्या. जय भोलेनाथ.